जामखेड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या असल्याने ठेवीदार आता आक्रमक झाले आहेत. नुकतेच त्यांनी जामखेड येथील पोलीस स्टेशनला भेट देऊन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन दिले आहे. तसेच आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी देखील मागणी ठेवीदारांनी केली आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही येत्या काही दिवसात खर्डा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील महिला व ठेवीदारांनी दिला आहे.
ज्ञानराधा बद्दल आम्ही दोन महिन्यापूर्वीच गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु त्यावर अजूनही काही कारवाई झालेली नाही आहे. तर बऱ्याच जणांचे असे गोरगरिबांचे वगैरे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत. काहींचे आजारी आहेत, काहींना अटॅक येऊन गेलेत, काही आजारी आहेत, त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे आणि काही मोलमजुरी करूनही बायकांनी टाकलेले, त्यांची परिस्थिती अगदी खूप बिकट झालेली आहे. तेव्हा याबद्दल विचार करण्यात यावा आणि पुढची कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी आणि पैसे मिळावे हे
लवकर ही विनंती. पोलीस ज्ञानराधा बँकेमध्ये आम्ही दोन महिन्या तीन महिन्यापासून चकरा मारतोय आणि तरी पण पोलीस स्टेशनने आमची कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. आम्ही सगळ्यांनी आमचा एफ आय आर वगैरे दाखल करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण पोलीस स्टेशनच्या लोकांनी आमची काहीही का तसदी घेतलेली नाही आहे. त्यामुळं तरी कृपा दखल घेतलेली नाही आहे.
दखल
तरी कृपा करून पोलीस स्टेशननी आमच्या सगळ्या
महिलांच्या
महिलांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या
ठेवीदारांच्या वतीने
ठेवीदारांच्या वतीने मी त्यांना विनंती करते की त्यांनी कृपा करून आमची दखल घ्यावी, एवढी त्यांना विनंती आहे.
दखल.
ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यांची जामखेड ठिकाणी बीड रोडला शाखा आहे. या शाखेमध्ये जामखेड तालुक्यातील सहा साडेसहा हजार ठेवीदार आहेत आणि जामखेडमध्ये या ठेवीदारांचे नव्वद ते ब्याण्णव कोटी अडकलेले आहेत. यामध्ये खूप वयस्कर माणसं आहेत ज्यांचे वय ऐंशी आहे, पंच्याऐंशी आहे, सत्तर आहे. आपण बघू शकता महिला वर्गांचे वय किती आहे. आज ह्या वयात आराम करायचा असतो, परंतु हे बँक बंद पडल्यामुळं आणि दिवाळखोरीत निघाल्यामुळं ह्यांचे पूर्णतः इथं पैसे अडकलेले आहेत. मागच्या सहा महिन्यापासून हे पोलीस स्टेशनला सतत येत आहेत. कुठंतरी मागच्या दोन महिन्यापूर्वी पोलीस स्टेशननी थोडी दखल घेऊन गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आता दोन महिन्यांनी ही सगळे पुरुष मंडळी, महिला मंडळी इथं आले. त्यांनी महेश पाटील साहेबांना विचारलं, आमचा गुन्हा दाखल झाला आहे, त्याचं काय केलं? तर महेश पाटलांनी उत्तर दिलं की आमचे डी वाय एस पी आजारी आहेत आणि आजारी असल्यामुळे मी काय तो गुन्हा तिकडं दिला नाही. म्हणजे दोन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल केलेला जर वर्ग होत नसन तर पोलीस प्रशासन ह्यात काय काम करतंय अशी कुठंतरी शंका इथं निर्माण होते. म्हणून जामखेडकरांना लवकरात लवकर पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून न्याय मिळावा, हा गुन्हा तात्काळ वर्ग करावा. का सुरेश कुटे, त्याची बायको, त्याचा मुलगा ह्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे ह्यांना कारवाई करायची नाही का, असंही कुठंतरी मनात शंका येते. पोलीस स्टेशननी यांची तात्काळ दखल घ्यावी. नाही दखल घेतल्यास येईल त्या शनिवारी वीस एकवीस तारखेला आम्ही संपूर्ण तालुक्यातील महिला मंडळ, जेंट्स सगळे जमा करून या ठिकाणी आम्ही खर्डा चौकात रस्ता रोको करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि याला पुढं काही गालबोट लागलं तर ह्याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे. धन्यवाद.
जामखेड येथील ज्ञानराधाच्या ज्या शाखेमध्ये आम्ही सर्व ठेवीदारांनी ठेवी ठेवलेल्या आहेत आणि ही बँक दिवाळखोरीत निघलेली आहे आणि त्यासाठी जामखेड शाखेचा या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे, परंतु या त्यावरती अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही आणि प्रशासनाने ती लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु अजून आमची कुठली दखल घेतली जात नाही आणि यामध्ये सरकारने सुद्धा हस्तक्षेप करून तात्काळ प्रशासक नेमून या ठेवीदारांच्या ठेवी परत दिल्या पाहिजे. चार ते पाच वयोवृद्ध लोक जामखेडमध्ये मयत झालेत आणि महाराष्ट्रामध्ये बरेच लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, तर या लोकांना न्याय देण्यासाठी सरकारने तात्काळ यावरती प्रशासक नेमून निलाव करून त्याच्या प्रॉपर्टीचा ठेवीदारांचे ठेवी पैसे परत द्यावेत ही सरकारकडे आमची मागणी आहे.